नमस्कार शेतकरी बंधूंनो आणि मित्रांनो, आज पावसाची वाट पाहता पाहता अंतर्गत महाराष्ट्रात दहा जुलै उजडला आहे. तरीसुद्धा या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये अद्याप कुठेही समाधानकारक पाऊस नाही. मित्रांनो, सहा, सात, आठ आणि नऊ जुलैला या भागात समाधानकारक पाऊस पडेल अशी सर्वच मॉडेल आपल्याला सिग्नल देत होती, पण तरीसुद्धा या भागात पाऊस झाला नाही. प्रचंड प्रमाणात ढगांची निर्मिती होते, वातावरण तयार होते, परंतु पाऊस मात्र काही पडत नाही. हा सर्वच शेतकऱ्यांचा अनुभव शेतकरी कथन करत आहे. मित्रांनो, या भागात मोठ्या पावसासाठी आपल्याला खूप मोठी प्रतीक्षा करण्याची करावी लागते असं चित्र सध्या निर्माण झालेलं आहे. अंतर्गत महाराष्ट्रामध्ये विशेषतः मराठवाडा, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, सातारा, सांगली पूर्व, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील पूर्वेकडील भाग आणि संपूर्ण मराठवाडा या भागात मोठ्या पावसासाठी आपण पूर्वी सांगितले होते सव्वीस जुलै ते एकतीस ऑगस्ट, सॉरी सव्वीस जुलै ते एकतीस जुलैपर्यंत मोठ्या पावसाची शक्यता निर्माण होईल. नसता आपण एका ठिकाणी सांगितले होते की अकरा ऑगस्टपर्यंत कदाचित आपल्याला मोठ्या पावसासाठी वाट पाहावी लागेल. मित्रांनो, राज्यात सर्वत्र चांगला पाऊस पडत असताना मराठवाड्यात अद्यापही पिकांना जीवदान देणाराच पाऊस होत आहे. कुठेही मोठा पाऊस मराठवाड्याच्या या भागात झाला नाही. यास काही महत्त्वाची कारणं जबाबदार आहेत. मी पाठीमागे सुद्धा तुम्हाला सांगितले होते की प्रशांत महासागर हा भारतीय हवामानावर नवे नवे दक्षिण आशियाई राष्ट्रावर खूप मोठा हवामानावर परिणाम करणारा घटक आहे. त्याला इंडो पॅसिफिक महासागर या नावाने सुद्धा ओळखले जाते. आणि या इंडो पॅसिफिक महासागर सध्या न्यूट्रल कंडिशनमध्ये आहे.
प्रशांत महासागरसुद्धा न्यूट्रल कंडिशनमध्ये आहे. पूर्व हिंदी महासागरसुद्धा न्यूट्रल कंडिशनमध्ये आहे, तटस्थ आहे. पूर्व महासागरने पूर्व हिंदी महासागराने साधारणतः लालिनात्मक झुकणे अपेक्षित होते जुलैमध्ये. खरे तर जुलै आणि ऑगस्ट हे पावसाचे दिवस आहेत, परंतु अशा कालखंडात चांगला पाऊस न होणे हे थोडी चिंतेचे लक्षण आहे. म्हणून मी पुन्हा एकदा शेतकऱ्यांना विनंती करतो की शेतकरी बांधवांनो, आपल्याकडे जी सिंचनाची साधनं आहेत या सिंचनाच्या साधनाने आपण आपल्या पिकांचं संरक्षण करावं आणि मोठ्या पावसासाठी, मोठ्या प्रणालीसाठी आपल्याला निश्चितच अकरा ऑगस्टपर्यंत सध्या तरी वाट पाहण्याची शक्यता जाणवत आहे. सध्या कुठेही लो प्रेशर सिस्टीम बनत नाही. ज्या काय बनत आहेत त्या ओडिसा जवळ बनत आहेत आणि त्यामुळे मध्य प्रदेश, छत्तीसगड, गुजरात, राजस्थान, उत्तरेकडील राज्यामध्ये पाऊस होत आहे आणि पर्यायाने दक्षिण राज्यात पाऊसमान कमी आहे. मग जोपर्यंत या भागात चांगलं लो प्रेशर बनत नाही तोपर्यंत मराठवाड्यात तरी चांगल्या पावसाची अपेक्षा आपल्याला करता येणार नाही. म्हणून आपण चांगल्या लो प्रेशरची बनण्याची वाट पाहू, एवढंच आपल्या हातात आहे आणि सातत्याने या हवामान प्रणालीवर आपण लक्ष ठेवून आहोत. धन्यवाद. जय जिजाऊ.